नमस्कार. उद्या दिनांक 4 जून 2024 धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या निकालाच्या निमित्तानं उद्या सकाळचा होणारा सूर्योदय हा महाविकास आघाडी आणि महायुती, ओमराजे निंबाळकर आणि सौ अर्चनाताई पाटील या दोघांच्या नावासह उगवणार आहे. परंतु मावळतीचा म्हणजे सायंकाळी 6 वाजता जो सूर्यास्त होणार आहे, त्यावेळेस मात्र एका उमेदवाराचा पराभव झालेला असेल, म्हणजे 5 वर्षासाठी तो सूर्यास्त असेल आणि विजयी उमेदवाराचा खऱ्या अर्थानं या सूर्यास्ताच्या निमित्तानं सूर्योदय होईल. नमस्कार.